कमकुवतपणाकडून सामर्थ्याकडे हे आजचं शीर्षक आहे आणि ह्या संदेश मालिकेचं नाव आहे स्ट्रेंथ थ्रू वीकनेस, अशक्तपणातून सामर्थ्याकडे. आणि आजचा विषय आहे खऱ्या सामर्थ्याचे माप किंवा खऱ्या ताकदीचे माप. आणि ह्या सिरीजमधला हा दुसरा पार्ट आहे. आतापर्यंत आपण असं पाहिलं की ज्यावेळेस आपण दुर्बळ, अशक्त असं असतो त्यावेळेस देवाचं सामर्थ्य आपल्याला कसं उपलब्ध होतं. ज्यावेळेस आपल्याला सुचत नाही आपण काय करावं, काय निर्णय घ्यावा, त्यावेळेस देवाचं ज्ञान, देवाची बुद्धी आपल्यासाठी उपलब्ध आहे. आणि आपण हे देखील पाहिलं की देवाचा दृष्टिकोन, देवाचे विचार आणि आपले विचार परस्पर विरोधी आहेत. जगाची, माणसाची, सर्वसामान्य माणसाची विचारसरणी आणि देवाची सर विचारसरणी, देवाचे तत्व आणि आपले तत्व हे अगदी वेगळे आहेत. आणि जे काही देवाने त्याच्या वचनात प्रगट केलेलं आहे ते देखील अगदी आपल्याला जसं वाटतं तसं नाही आहे, ते देखील अगदी वेगळं आहे. त्यात देवाचे विचार आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला देवाचं वचन समजायला लागतो त्यावेळेस आपण परिस्थितीकडे, स्वतःकडे देवाच्या दृष्टिकोनातून पाहू लागतो. आणि हे देवाच्या आणि माणसाच्या सामर्थ्याच्या बाबतीतही खरं आहे की देवाचं स्टँडर्ड किंवा दर्जा आणि माणसाचा दर्जा हा वेगळा आहे. आणि मग प्रश्न असा होतो की देवाचं स्टँडर्ड सामर्थ्याचं काय आहे? आणि याचं उत्तर पावलाने रोमकरास पत्राच्या पंधराव्या अध्यायात दिलेलं आहे. रोमकरास पत्राचा पंधरावा अध्याय आणि पहिल्या वचनात पाऊल असं म्हणतो, आपण जे सशक्त आहोत ते आपण आपल्या सुखाकडे न पाहता अशक्तांच्या दुर्बलतेचा भार व्हायला पाहिजे. रोमकरास पत्र पंधरा आणि एक. म्हणजे तो म्हणतो की आपण जे सशक्त आहोत, स्ट्रॉंग आहोत, त्यांनी जे दुर्बल आहेत, अशक्त आहेत त्यांचा भार व्हायला पाहिजे. आणि हे सामर्थ्याचा माप आहे. म्हणजे आपण किती करू शकतो किंवा काय करू शकतो हे नाही, तर आपण एकमेकांचं, दुसऱ्यांचं किती सहन करू शकतो त्याच्यात आपली खरी ताकद, खरंच सामर्थ्य आहे. दुसऱ्यांची दुर्बलता, दुसऱ्यांचा अशक्तपणा, कमकुवतपणा आपण किती सहन करू शकतो आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या सेवेमध्ये, आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये.
ह्याच्यात आपण किती सामर्थ्यशाली आहोत ह्याच्यात आपल्याला देवाच्या सामर्थ्याचा अनुभव येत असतो. आणि एकमेकांचं किंवा दुसऱ्यांचं सहन करायला आपल्याला आध्यात्मिक सामर्थ्याची किंवा देवाच्या सामर्थ्याची गरज आहे. हे आपल्या शक्तीने, आपल्या सामर्थ्याने होऊ शकत नाही. पण ज्यावेळेस आपण देवाच्या सामर्थ्यावर, त्याच्या शक्तीवर अवलंबून राहतो त्यावेळेस आपल्याला ती अनुभवायला येते. आणि ही अगदी जगावेगळं आहे, जगाच्या विचारसरणीच्या अगदी वेगळं आहे. आता जगाची विचारसरणी अशी आहे की जेवढं मिळेल तेवढं स्वतःसाठी घ्या आणि दुसरे जे आहे ते त्यांची त्यांची काळजी घेतील, आपण फक्त आपल्या पुरतं बघा. ही सर्वसाधारण माणसाची विचारधारणा आहे. आणि याविषयी होशे संदेष्ट्याने एक महत्त्वाचं सत्य, एक महत्त्वाचं तत्व होशे संदेशाच्याद्वारे देवाने आपल्याला प्रकट केलेलं आहे. होशेचं पुस्तक याचा आठवा अध्याय आणि याचं सातवं वचन बघा. होशे आठ आणि सात इथं असं लिहिलेलं आहे, कारण ते वाऱ्याची पेरणी करून वावटळीची कापणी करतात. वाऱ्याची पेरणी करून वावटळीची कापणी करतात. म्हणजे आधी वारा असतो, नंतर तो वावटळीत बदलतो. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की जे छोटंसं असतं, लहानसं जे असतं, वाईट किंवा पाप किंवा जे चुकीची गोष्ट, ती जर वेळीच आवरली नाही, कंट्रोल केली नाही, तर ते वाढत जाऊन एक दिवशी मोठं वादळ, मोठी वावटळ होते, नाही का? क्षुल्लक गोष्टींना, क्षुल्लक पापांना जर आपण जाऊ द्या जाऊ द्या म्हटलं, त्याला काय होतं सगळं, तर ते करत करत जाऊन तो स्वभाव होतो आणि मग त्याच्यामुळं मोठमोठ्या घटना घडतात, ट्रॅजेडीज होतात, काही वेळेस सुटपत्र होतात, काही वेळेस वेगवेगळ्या अनुचित अशा घटना होऊ शकतात. आणि म्हणून ते तत्व हे आहे की जे वाऱ्याची पेरणी करून वावटळीची कापणी करतात. म्हणजे वाऱ्याची जर पेरणी केली, पेरणी जर चुकीच्या गोष्टीची जर आपण केली तर ती वाढतच जाणार आहे. माणूस जे पेरतो त्याची कापणी करेल, परंतु तो वारा, सुरुवातीला जो वारा होता ती एक दिवशी वावटळ होईल आणि ती आवाक्याच्या कंट्रोलच्या बाहेर जाईल.
आणि हेच दुसऱ्या महायुद्धाच्या काळात नाझी जर्मनीच्या देशामध्ये झालं की जे क्षुल्लक असा द्वेष इस्रायल लोकांचा यहुदी लोकांविषयी त्यावेळचे जर्मनीचे अध्यक्ष हिटलर यांचा होता, तो द्वेष त्या महायुद्धाच्या काळात बदलून त्यांनी, आपल्याला माहिती आहे, इतिहास याला साक्षी आहे की सहा लाख ज्यूस, सहा लाख यहुदी लोक एका गॅस चेंबरमध्ये एकत्रित करून मारून टाकले. तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी वाढत होती, परंतु थोडेसे गोष्टी वाढत जाऊन त्या वाऱ्याचा एक दिवशी वादळ झाला आणि आजही तेच घडत आहे, नाही का? छोट्या छोट्या गोष्टी वाढत जाऊन एक दिवशी दंगल होती, मोठं भांडण होतं, शेवटी कोर्ट केस होती आणि काय काय होतं. जे वाऱ्याची पेरणी करतात ते वावटळीची कापणी करतील. आणि मत्तयकृत शुभवर्तमान याच्या पाचव्या अध्यायात प्रभू येशूने त्याच्या शिष्यांना, त्याच्या लोकांना, म्हणजे ह्या काळातले तुम्ही आणि मी जे शिष्य झालेलो, ते आपल्याला असं म्हटलेलं आहे की तुम्ही जगाचे मीठ आहात. मत्तय पाच आणि तेरा, तुम्ही जगाचे मीठ आहात. आता याचा अर्थ काय? याचा अर्थ समजण्यासाठी मिठाचं कार्य काय, मीठ काय करतं हे आपण समजून घेतलं पाहिजे, तर आपल्याला कळेल की प्रभू येशूने तुम्हाला आणि मला मीठ का म्हटलेलं आहे. पहिलं कार्य मिठाचं हे आहे की मीठ शुद्ध, मीठ जे आहे ते एखादा पदार्थ शुद्ध करतं, खराब होण्यापासून वाचवतं, अँटीसेप्टिक जसं काय. दुसरं कार्य, दुसरी गोष्ट, मीठ हे प्रिझर्वेटिव्ह किंवा जतन करणारं आहे. जुन्या काळामध्ये फ्रीज नव्हते, त्यावेळेस लोक अन्नपदार्थात मीठ टाकून ते अनेक दिवस किंवा महिने जतन करून ठेवत असत. तर मीठ एक प्रिझर्वेटिव्ह देखील आहे. दूरदूरच्या प्रवासाला ज्यावेळेस ते समुद्रावर जात होते त्या काळातले लोक, तर तो जो माल किंवा खाद्यपदार्थ त्याच्यात मीठ टाकत असत, म्हणजे अनेक महिने तो पदार्थ टिकत होता. म्हणजे टिकवण्यासाठी मिठाचा उपयोग केला जात होता, खराब न होण्यासाठी. आणि तिसरं कारण मिठाचं, तिसरं कार्य हे की ज्या अन्नाला चव नाही, टेस्ट नाही, मिठामुळे त्याला चव येते. किती चांगले पदार्थ करा, किती उत्तम भोजन जेवण तयार करा, पण जर मीठ कमी असलं तर लगेच त्याचा अनुभव आपल्याला येतो. लगेच ते म्हणतात की याच्यामध्ये मीठ कमी आहे.
म्हणजे मीठ किती महत्त्वाचं आहे बघा. मिठाचं महत्त्व तेव्हा कळतं ज्यावेळेस ते कमी पडतं किंवा ते जास्त होतं तेव्हा. म्हणजे हे तीन कार्य आहेत म्हणजे हे तीन कार्य आहेत मिठाचे. मीठ शुद्ध करतं, मीठ जतन करतं आणि मीठ हे अन्नाला चव देत असते. आता हे तिन्ही कार्य आपल्याला ख्रिस्ती किंवा देवाचे लोक या नात्याने लागू आहे. ज्या समाजात आपण राहतो त्या ठिकाणी हे तिन्ही कार्य हे आपल्याद्वारे होत असतात, व्हायला पाहिजे असतात. पहिली गोष्ट ही की जसं मीठ शुद्ध करतं, अशुद्धतेपासून दूर ठेवतं, तसं आपला प्रभाव, आपली साक्ष, आपली वर्तणूक आपल्या उपस्थितीने आपल्या उपस्थितीने आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणी काम करतो, त्या अवतीभोवती आपला प्रभाव पडत असतो, ते शुद्ध करत असतं. मीठ जसं शुद्ध करतं तसं आपल्या प्रभावाने, आपल्या प्रार्थनेने आपण जसं काय शुद्ध करणारे एक एलिमेंट किंवा एक पात्र असे आहोत. जगातील जे वाईट दुष्ट प्रवृत्ती किंवा फोर्सेस ऑफ इव्हिल, दुरात्म्यांचे कार्य, त्याच्या विरुद्ध आपण उभा राहतो. का? कारण आपण मीठ आहोत म्हणून. दुसरं, मीठ या नात्याने आपण जे काही समाजाला, कुटुंबांना, लोकांना खराब करत आहे दिवसेंदिवस, ज्या सामाजिकरित्या, सांस्कृतिकरित्या समाजाचा ऱ्हास होत आहे, मग तो कोणताही असो, ख्रिस्ती समाज असो, कोणत्याही जातीचा असो, की देवापासून दूर जात आहे, भ्रष्टतेकडे खराब होत चाललेला आहे, तो खराब होण्यापासून आपण मीठ या नात्याने ते रोखू शकतो. जे काही दुष्ट शक्ती त्याला खराब करीत आहेत ते आपल्या उपस्थितीने, मग ते सामाजिक क्षेत्रात असतो, शैक्षणिक क्षेत्रात असतो किंवा कौटुंबिक बाबतीत असो, खराब होण्यापासून आपण रोखू. कारण आपलं आपली उपस्थिती, आपला प्रभाव है ना, हे महत्त्वाचं आहे. आणि तिसरं कार्य आहे की मीठ जसं अन्नाला बेचव अन्नाला चव देते, टेस्ट देते, तसं ज्या ठिकाणी आपण आहोत, आपल्या घरात असो, आपल्या समाजात असो, आपल्या बिझनेसच्या किंवा कामाच्या ठिकाणी असो, त्या ठिकाणी आपल्याला एक वेगळं स्थान असतं. आपली साक्ष ही लोकांना आपोआप माहीत व्हायला लागते की हे देवाचे आहेत, हे इतरांसारखे नाही आहेत. हा प्रभाव लगेच पडतो. आपण चवदार, स्वीकारण्यासारखे आणि देवाचे हे सहज कोणीही व्यक्ती समजू शकतो. आणि हे आपण असावं आणि आहोत, है ना. आता प्रभू येशूने असं नाही म्हटलं की तुम्ही जगाचे मीठ व्हाल. त्याने सांगितलं की तुम्ही जगाचे मीठ आहात. म्हणजे आत्ता ह्या मिनिटाला तुम्ही जर ख्रिस्ती आहात तर तुम्ही आणि मी जगाचे मीठ आपण आहोत, होऊ नये, आहोत ऑलरेडी, पण आपल्याला माहीत नाही. पण जेव्हा आपल्याला माहीत होतं तेव्हा आपल्याला कळतं की हे आपलं स्थान आहे. मीठ किती महत्त्व असतं तितके आपण महत्त्वाचे देवाच्याही दृष्टीने आणि समाजाच्याही दृष्टीने आहोत. मिठाचं कार्य किती महत्त्वाचं असतं, चव देणं, तसं आपलं आपली उपस्थिती ही किती महत्त्वाची आहे. मीठ जसं वाईटाला रोखून धरतं तसं आपल्या उपस्थितीमुळे वाईटाला प्रतिबंध लागू शकतो. आणि ह्याचं ठळक उदाहरण म्हणजे ज्यावेळेस परमेश्वराने अब्रामाला एक दिवशी सांगितलं की मी सदोम गोमोराचा नाश करणार आहे, त्यावेळेस अब्राम परमेश्वरापुढे उभा राहिला आणि त्यांनी मध्यस्थी केली. कारण सदोमामध्ये त्याचा पुतण्या लोट आणि त्याची फॅमिली राहत होती. बघा, देवाने प्रकट केलं अब्रामाला की तो काय करणार आहे. देव पृथ्वीवर त्याच्या संदेष्ट्यांना, त्याच्या लोकांना प्रकट केल्याशिवाय कोणती गोष्ट करत नाही. कारण का, स्वर्ग परमेश्वराचे पण पृथ्वी त्याने मानवजातीला दिलेली आहे. आणि मग पृथ्वीवर जर काही करायचं तर तो माणसांना कळवत असतो. आणि त्याने कळवलं आणि अब्राम मध्यस्थी करू लागला की जर पन्नास लोक असले, धार्मिक लोक असले तर तू नाश करशील काय? चाळीस लोक असले, आणि असं करता करता दहावर आला तो. कारण लोटाची फॅमिली दहा जणांची होती. आणि परमेश्वर सांगितलं दहा जरी लोक धार्मिक लोक माझ्या दृष्टीने धार्मिक असले तर मी त्या शहराचा, त्या गावाचा नाश करणार नाही. आणि अब्रामाचा अब्रामाची प्रार्थना, अब्रामाची मध्यस्थी यशस्वी ठरली. देवाने त्याची मागणी ऐकली.
आणि मग त्याच्या प्रार्थनेचं उत्तर झालं की त्या लोट आणि त्याच्या फॅमिलीला पाठवण्यासाठी देवाने ते देवदूत पाठवले आणि ते कसे वाचवले. हे केवळ अब्रामाच्या मध्यस्थीमुळे त्यांना बाहेर काढलं आणि मग सदोम गमोराचा नाश झाला. कारण जोपर्यंत त्या देवदूतांनी सांगितलं की जोपर्यंत लोटाला आणि त्याच्या तुम्ही ह्या शहराच्या बाहेर डोंगराकडे जात नाही तोपर्यंत मी ह्या शहराचा नाश करू शकत नाही. म्हणजे ते दहा लोक म्हणजे लोटाची फॅमिली सदोमामध्ये मीठ असं होते. तुम्ही आणि मी जगामध्ये मीठ आहोत. ज्यावेळेस तुम्ही आणि मी चर्च किंवा मंडळी देवाचे लोक वर घेतले जाईल जातील, रॅप्चर होईल, त्यावेळेस जगाचा न्याय महासंकटाचा काळ सुरू होईल असं शास्त्र शिकवतो. म्हणजे बघा, जोपर्यंत मीठ जगात आहे, जोपर्यंत देवाचे लोक जगात आहे, तोपर्यंत देव त्या जगाचा नाश करू शकत नाही. जोपर्यंत एखाद्या कुटुंबात देवाचं निवडलेले एक व्यक्ती आहे, एखादी एक जरी असली तरी त्या कुटुंबाचं संरक्षण त्या व्यक्तीमुळं आहे. काही वेळेस ती पत्नी असते, पती असतो, मुलगा असतो किंवा मुलगी असते. बाकीचे जरी देवाकडे वळलेले नसले, विश्वासात नसले तरी त्यांच्यामुळे देव कुटुंबावर दया, त्यांच्यामुळं त्यांचं संरक्षण करतो. आणि म्हणून ज्यावेळेस प्रभू येशूने म्हटलं की तुम्ही जगाचे मीठ आहात, मीठ किती महत्त्वाचं आहे बघा. आणि म्हणून हे जे सामर्थ्य मिठामध्ये आहे तेच सामर्थ्य तशाच प्रकारचं त्याच्याहून अधिक आत्मिक सामर्थ्य देवाने तुम्हाला मला उपलब्ध करून दिलेलं आहे. जसे पहिल्या काळातले शिष्य, पहिल्या काळातले लोक हे जगावेगळे होते. ते कोण आहेत हे लोकांना लगेच कळत होतं की हे देवाचे लोक आहेत. तसं हा फरक ज्यावेळेस आपण मीठ होतो, देवाचे होतो, त्यावेळेस लोकांना आपोआप कळतो. आणि अशा प्रकारचं सामर्थ्य ज्याची जगाला काही माहिती नाही हे प्रगट करण्यासाठी आपण कोण आहोत हे कळणं आणि आपण त्या विश्वाचा चालणं हे गरजेचं आहे. आणि हे सामर्थ्य जे देवाने आपल्याला दिलेलं आहे, बऱ्याने वाईटाला जिंका, म्हणजे वाईट दुष्ट शक्तीवर, सैतानाच्या दुरात्म्यांवर विजय मिळवून टिकून राहण्यासाठी ते सामर्थ्य ऑलरेडी दिलेलं आहे. पण ते केव्हा उपलब्ध होतं? ज्यावेळेस आपण मान्य करतो की माझ्या शक्तीने, माझ्या बुद्धीने नाही, तर तुझ्या शक्तीने. आणि जेव्हा आपण त्याच्या शक्तीवर अवलंबून राहतो, आपण देवाला शरण येतो, पूर्ण समर्पण करतो, त्यावेळेस त्याची शक्ती, त्याचं सामर्थ्य आपल्याद्वारे कार्य करू लागतं. ज्यावेळेस आपण हे मान्य करतो की आता मला काही सुचत नाही, काय करावं हे कळत नाही, तू मला सांग किंवा तू मला सुचव, तू जे सांगशील ते मी करेल, त्यावेळेस तो सुचवतो. जोपर्यंत आपण विचार करतो की हे नाही झालं तर मी ते करेल, ते नाही झालं तर मी त्यांना भेटेल, तेव्हा नाही. पण जेव्हा आपण त्या एंड पॉईंटला, टोकाला येतो की आता मी काहीच करू शकत नाही, मी हरलेलो आहे, मी आता तुझ्यावर आहो, तू जे सांगशील ते मी करेल, त्यावेळेस त्याची बुद्धी आणि ज्ञान तो आपल्याला उपलब्ध करून देतो. आणि म्हणून अशक्तपणातून किंवा आपल्या दुर्बलतेतून आपण सामर्थ्यात जाऊ शकतो, कारण देवाचं ज्ञान आणि देवाचं सामर्थ्य आपल्याला उपलब्ध आहे. फक्त आपण हे समजून घ्यायचं आहे, हे आपल्याला माहीत झालं पाहिजे आणि की आपल्याला देवाने त्याचं सामर्थ्य, त्याचं ज्ञान उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण ते वापरतो, त्याच्यावर अवलंबून राहतो, त्यावेळेस आपल्याला अवलंबून अनुभव येतो. आणि म्हणून पाऊल म्हणतो की ज्यावेळेस मी अशक्त आहे त्यावेळेस मी सशक्त आहे, कारण माझ्या अशक्तपणात देवाची शक्ती कार्य करते. पावलासारखे कष्ट, पावलासारखा छळ आणि पावलासारखा त्रास कोणी सहन केलेला नाही. पण तरी तो म्हणतो मी माझ्या दुर्बलतेत, अशक्तपणात, संकटात, त्रासात मी आढ्यता बाळगीन, मी त्याच्यात गौरव करीन. कारण का की अशा प्रसंगीच देवाचं सामर्थ्य आपल्याला अनुभवायला येतं. सगळं चांगलं चाललेलं असतं, जे आपण स्वतः करू शकतो, आपल्याला वाटतं की काय प्रार्थना करायची, क्षुल्लक गोष्टीसाठी काय प्रार्थना, हे मी हँडल करू शकतो, ते मी करू शकतो, त्यावेळेस नाही. पण ज्यावेळेस आपण काही करू शकत नाही, त्याच्यावर अवलंबून राहतो, त्यावेळेस त्याचं सामर्थ्य कार्य करतं. आणि म्हणून आज जर तुम्हाला असं वाटत असेल की मी दुर्बल आहे, मी सगळं करून थकलेलो आहे, मला आता काही करायला किंवा विचार करायला शक्ती मिळाली नाही, मिळत नाही आहे, शक्ती उरलेली नाही आहे, हे ध्यानात ठेवा की देवाने त्याचं सामर्थ्य त्याच्या पवित्र आत्म्याच्या द्वारे तुम्हाला उपलब्ध केलेलं आहे. जो आत्मा त्याने दिलेला आहे तो शास्त्र सांगते की तो धैर्याचा, संयमपणाचा आणि सामर्थ्याचा आत्मा आहे. तो सामर्थ्याचा आत्मा आहे.
म्हणून पाऊलही इफिसकरांना असं लिहितो की आपल्यामध्ये कार्य करणाऱ्या शक्तीप्रमाणे फारच फार कराव्या जो शक्तिमान आहे. म्हणजे आपल्यामध्ये देवाची शक्ती कार्य करीत आहे. देवाने त्याची शक्ती सामर्थ्य आपल्यात ठेवलेले आहे, पण आपल्याला माहीतच नाही. आपण म्हणतो तो मला शक्ती दे, तो मला सामर्थ्य दे. तो म्हणतो माझी शक्ती, माझं सामर्थ्य मी तुला दिलेलं आहे, ठेवलेलं आहे, तू वापरून तर बघ, त्याच्यावर अवलंबून राहून तर बघ. आणि मग जेव्हा खरंच जेव्हा आपण अवलंबून राहतो त्यावेळेस आपल्याला कळतं की कसं तो आपल्याला पुढे नेतो, कसं आपण एखाद्या समस्येवर विजयी होतो, कसं जेव्हा आपल्याला काही सुचत नाही, आपल्याला सुचतं, आपण ते गोष्ट करतो आणि देव आपल्याला पुढे चालवतो. आणि हे ख्रिस्ती जीवन आहे. आणि या रीतीने आपण अशक्तपणातून सामर्थ्य चालत असतो. आज आपण इथंच थांबू आणि पुढच्या भागात आपण पाहू की देवाची शक्ती आपण आपल्याला कशी उपलब्ध आहे आणि तिचा वापर आपण कसा करू शकतो, की शक्तींची देवाणघेवाण किंवा अदलाबदल. बघा, बरंचसं त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिले. आणि जसं जसं शास्त्र समजायला लागतं, जसं जसं वचन कळायला लागतं, तसंच आपल्याला कळतं की त्याने सगळं काही करून ठेवलेलं आहे. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो. हालेलुया.
आणि ते आपण इफिसियन.